नमस्कार, Dipali's kitchenमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत आंबाडीच्या फुलांची चटणी. यालाच आंबाडीचे बोंडेसुद्धा म्हणतात. हे बघा, हे अशा प्रकारचे असतात. आंबाडीच्या झाडांना हे असे फुलं असतात. बघा, आता मी हे स्वच्छ धुवून घेतलेले आहे आणि आता तुम्हाला दाखवते. हे बघा, असे हे याचे पानं पानच आपल्याला इथे घ्यायचे आहे आणि हे जो बोंड आहे हा टाकून द्यायचा आहे. अशा प्रकारे एक एक पाकळ्या करून असे मी इथे प्लेट्समध्ये काढून घेतले. आता हेच एका मिक्सरच्या पॉटमध्ये घेऊन यात घालायचे आहे आपल्याला हिरव्या मिरच्या, आलं आणि लसणच्या पाच सहा पाकळ्या, त्याचबरोबर अर्धा टीस्पून जिरे, काळं मीठ आणि साधं मीठ आणि त्याचबरोबर थोडेसे गूळ. आणि हे आता छान मिक्सरला आपण फिरून घेऊ. हे बघा, या प्रकारे जाडसर होते, पण आपल्याला जर सॉफ्ट पाहिजे असेल तर फक्त एक चमचा यात पाणी घालून याला आणखी छान सॉफ्ट असे मिक्सरमधून बारीक करून घेऊ. बघा, या प्रकारे आपली अशी आंबट गोड चटणी इथे आंबाडीच्या फुलांची तयार आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तयार आहे मग आपली अशी आंबट गोड आंबाडीच्या फुलांची किंवा बोंड्यांची चटणी.